आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
Vadgaon Dawari गल्ली येथील खून प्रकरणातील आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची अवघ्या चोवीस तासात धडाकेबाज कामगिरी. पेठ वडगाव येथील डवरी गल्ली येथे झालेल्या खुनाच्या घटनेतील आरोपीस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवघ्या चोवीस तासात अटक करून जेरबंद केलं. आठ सप्टेंबर रोजी मध्यरात्री बारा वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान संभाजी धर्मा साळुंके वय पन्नास यांचा किरण भीमराव जगताप राहणार यादवनगर कोल्हापूर याने लाकडी फळीने डोक्यात प्रहार करून खून केला होता. गुन्हा केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. मृताची पत्नी मीना संभाजी साळुंके यांच्या फिर्यादीवरून वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गंभीर स्वरूपाचा हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख माननीय योगेश कुमार साहे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तातडीने आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तपासाची चक्रे वेगाने फिरवली. दरम्यान पोलीस अंमलदार सुरेश पाटील व रुपेश माने यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी परिते येथील पोखरणेकर वस्तीमध्ये लपून बसल्याचे समजते. त्यानंतर पथकाने गुप्त सापळा रचून आरोपीस अटक करण्यात यश मिळवलं. चौकशी दरम्यान आरोपी किरण भीमराव जगताप वय सदतीस याने संभाजी साळुंके याच्यासोबत झालेल्या शाब्दिक वादातून मनात राग धरून खून केल्याची कबुली दिली. पुढील तपासासाठी आरोपीस वडगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले.